नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुमचं बैठक रिव्ह्यूजवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत lagnanantarhoilच prem ह्या मालिकेच्या 28 जूनच्या म्हणजेच आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे. चला तर मग सुरू करूया. एपिसोडची सुरुवात अशी होते की नंदिनी जीवानी ठेवलेली चिठ्ठी वाचत असते आणि तिला खूप धक्का बसतो, पण ती चिठ्ठी काव्यासाठी असते, पण त्यामध्ये कोणाचं नाव नसतं, म्हणून नंदिनीचा गैरसमज होतो की जीवाला आता तिच्यासोबत नाही राहायचं. ती चिठ्ठी परत बेडवर ठेवते आणि निघून जाते. त्यानंतर काव्य अभ्यास करताना दिसते. तेवढ्यात बेल वाजते आणि तिथे तिचे मामा आणि मामी आलेले असतात. तिला धक्का बसतो आणि तिच्या हातातलं पुस्तक पडतं. तिला सगळ्या लग्नाच्या गोष्टी आठवतात आणि ती एक शब्दही बोलत नाही. नंतर काव्याचे आई आणि बाबा येतात आणि मामा मामीला घरात बोलवतात. नंतर जीवा आणि पार्थचा सीन दाखवलाय. पार्थ मिस्टर समीर नावाच्या माणसासोबत बोलताना दिसतात, पण आजच्या भागात हे कळत नाही की मिस्टर समीर कोण आहे. तर मंडळी, जर तुम्हाला कळलं असेल की मिस्टर समीर कोण आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर जीवा पार्थला म्हणतो, मला दे पुस्तक, मी देतो अनिशाला, कारण त्याला चिठ्ठी द्यायची असते. पण जेव्हा तो अनिशाला भेटतो तेव्हा ती त्याला खूप सुनावते आणि मी नाही देणार म्हणते. तिला असं वाटतं की हे लव्ह लेटर आहे, पण जीवा तिला सांगतो हे लव्ह लेटर नाहीये, मूव्ह ऑनचं लेटर आहे. मग ती घेऊन निघून जाते. नंतर मामा मामी काव्याच्या आई वडिलांना सांगतात की त्यांच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलोय. तर मंडळी, हे डिस्कशन खूप मोठं होतं, तर ते तुम्ही टीव्हीवर बघा. नंतर मामी काव्याला पेढा भरवायला जातात. काव्या नको म्हणते. मग मामी विचारते, गोड बातमी कधी देणार आहेस? यावर काव्याचा पारा खूप चढतो आणि मामा मामीला म्हणते, तुम्ही दोघांनी माझी वाट लावली. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. धन्यवाद मंडळी व्हिडिओ पाहण्यासाठी. अशाच नवीन अपडेटसाठी बैठक रिव्ह्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.